नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Mudda hakkacha या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, अतिशय धक्कादायक घटना आणि अतिशय वारकऱ्यांसाठी एक आनंदाची सुखद बातमी म्हणावी लागेल. आणि रात्रीतून असं काय घडलेलं आहे, रात्रीतून एक मोठा चमत्कार घडल्याचं माहिती समोर आलेली आहे. नेमकं घडलंय काय या सगळ्या गोष्टीमागे, नेमकं त्या माणसांनी काय सांगितलेलं आहे आणि या सगळ्या गोष्टीमध्ये पांडुरंगाने कशा प्रकारे दर्शन दिलेले आहे पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. तर मित्रांनो, पंढरपूरच्या वारीमध्ये नेमकं काय घडेल, कधी काय होईल, कोण कुठे जाईल, काय करील आणि देव कोणाला कधी दिसेल काही सांगता येत नाही, अशा प्रकारचं आता झालंय. कारण पंढरपूरची वारी म्हटलं की नामाचा गजर असतो आणि देवाचं नामस्मरण जिथे असतं, देवाचे भक्त जिथे असतात, देव तिथे असतो असं म्हणायला सुद्धा हरकत नाही आहे. कारण जी काही माहिती समोर आलेली आहे ती अतिशय धक्कादायक आहे आणि धक्कादायक म्हणण्यापेक्षा अतिशय सुखद धक्क्याची आहे. आणि जे वारकरी पंढरपूरमध्ये जातात, ज्या वारकऱ्यांना देवाची आस लागलेली असते, देवाचं कुठंतरी नामस्मरण करून देवाला त्यांना बघायचं असतं आणि या सगळ्या गोष्टीमध्ये ही गोष्ट आता पुढे आलेली आहे. नेमकी ती गोष्ट काय आहे असा बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असेल आणि पडणारच आहे, कारण ही गोष्ट आपण कधीही ऐकली नव्हती, कधीही अशा प्रकारची अनुभवलेली सुद्धा नाही आहे. आणि अनुभवलेली नसताना मग आता ही गोष्ट जर पुढे आली तर नक्कीच या गोष्टीमध्ये काहीतरी होणार आहे, काहीतरी असणार आहे. आणि या सगळ्या गोष्टीमधून जर या सगळ्या गोष्टीमध्ये अशा प्रकारचं जर काही घडत असेल आणि महाराष्ट्रामध्ये वारीमध्ये अशा प्रकारची गोष्ट जर घडत असेल तर नक्कीच वारकऱ्यांसाठी एक सुखद धक्का सुद्धा किंवा अतिशय धक्कादायक आश्चर्य करणारं हे दृश्य म्हणावंच लागेल. कारण वारकरी बघू शकतो आपण आता दिवे घाटामधून कशा प्रकारे दिवे घाट चढत होते आणि अगदी घामाघूम झालेले असताना सुद्धा त्यांनी तो दिवे घाट चढला. महाराष्ट्रभरातून दिंड्या, आज ऊन लागते, पाऊस येते, वारा येते, मात्र दिंड्या काही थांबत नाही आहेत, अशा प्रकारचं घटना घडत आहेत. आणि आपण जर आता बघितला तर देवाचा खरोखरच देवाला मानावं लागेल, कारण पाऊस आता सगळीकडेच उघडून बसलेला आहे. कारण वारकरी आता पंढरपूरच्या दिशेने जात आहेत, मात्र पाऊस आता उघडून बसलेला आहे. पण शेतकऱ्यांना, संसारिक शेतकऱ्यांना मात्र याची चिंता लागलेली आहे की आपल्या धान्याचं नेमकं काय होईल आणि जर पाऊस जर आला नाही तर कदाचित आपलं धान्य हे नुकसान होऊ शकतं आणि धान्य नुकसान झालं तर आपलं खूप बर्बाद होऊ शकतो आपण, अशा प्रकारची चिंता सुद्धा शेतकऱ्यांना आहे. मात्र या सगळ्या चिंतेमधून एक उत्तर मिळतं, ते म्हणजे देवाची करणी आणि नारळात पाणी असं म्हणायला काही हरकत नाही. कारण वारकरी सुरुवातीपासून सांगतात की जोपर्यंत ashadhiwari परत फिरत नाही, माघारी फिरत नाही, तोपर्यंत मात्र पावसाचं काही सांगता येत नाही.
ज्यावेळेस ashadhiwari माघारी फिरेल त्यावेळेस मात्र पाऊस हा थांबणार नाही, अशा प्रकारे वारकऱ्यांनी भाकीत केलं होतं आणि ते एक प्रकारे खरंच आहे. मित्रांनो, जर आपण ऐकलं तर देवाचा चमत्कार किंवा पांडुरंगानं दर्शन दिलं, हे सगळं जे आता मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे किंवा सांगितलं आहे, तर याच्या मागची सत्यता काय आहे? तर मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की एका वारकऱ्याचा आता एक ऑडिओ व्हायरल होत आहे आणि त्या ऑडिओमध्ये तो वारकरी घरच्यांना सांगत आहे की अशा प्रकारची माझ्यासोबत घटना घडलेली आहे, मला देव दिसलेले आहेत. तर नेमकं घडलंय काय, त्यासोबत त्यानं काय सांगितलं, तर त्यानं असं सांगितलेलं आहे, म्हणजे वारकऱ्यांनी ज्या पंढरपूरला चालले होते त्या वारकऱ्यांनी असं सांगितलेलं आहे की मी रात्री झोपलो होतो, झोपलो असताना सगळे वारकरी आम्ही दिवसभर थकून झोपलो होतो आणि झोपलेलो असताना मला गाढ झोप लागली होती. जेवण मस्त केलेलं होतं, दूध भात साखर अशा प्रकारचं जेवण आमचं झालेलं होतं. दिवसभर आम्ही घाट चढलेलो होतो, रस्ता हिंडलेलो होतो, पायऱ्या चढलेलो होतो, वेगवेगळ्या ठिकाणाहून आलो होतो, उन्हाचं घामाघूम झालो होतो आणि थकून थकून आम्ही संध्याकाळी एका ठिकाणी बसलो. बसल्यानंतर थोड्या आमच्या गप्पा चालल्या, निवांतपैकी संसाराच्या काही गप्पा झाल्या, देवाच्या काही गप्पा झाल्या आणि त्यामध्ये काही भजन झाले, एका महाराजाचं कीर्तन होतं ते सुद्धा झालं. मग सगळ्यांची जेवणं झाली. जेवणं झाल्यानंतर आता आम्ही म्हटलं झोपायला जाऊ. मग त्यावेळेस तो वारकरी झोपायला गेला. झोपायला गेलेला असताना त्याला वाटलं की आता आपल्याला थोडं बाहेर हिंडून यावं, एकांतात जाऊन यावं आणि तो वारकरी एकांतात जायला निघाला. एकांतात जायला निघाल्यानंतर तो एकांतात बाहेर रस्त्यावर आला. रस्त्यावर आलेला असताना मात्र तो पुढे जसा जसा जात होता तसा तसा त्याला वारकऱ्याच्या दिंडीपासून तो दुरावत चाललेला होता, लांब लांब जात होता. आणि एका ठिकाणी तो गेला, त्या ठिकाणी 4-5 वारकरी हे झोपलेले होते. मात्र ते वारकरीच होते का कोण होते त्याला सुद्धा माहिती नव्हतं, पण ते पांढरे शिपट कपडे आणि या सगळ्या गोष्टीमध्ये ते त्यांच्यासोबतचे असणारे माणसापैकी कोणतरी असेल म्हणून तो तिथे झोपला. आणि झोपल्यानंतर तो थोडं त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी काही तिथं बोलले नाहीत आणि तो झोपी तिथं गेला. ज्यावेळेस हा माणूस त्यांच्यासोबत झोपी गेला त्यावेळेस त्याला रात्री एक स्वप्न पडते आणि त्या स्वप्नामध्ये असं त्याला दिसतंय की एक धक्कादायक घटना त्या स्वप्नामध्ये दिसत आहे. तर स्वप्नामध्ये त्याला दिसत आहे की पांडुरंग परमात्मा स्वतः दर्शन येऊन देत आहेत आणि सांगतायत की तू या चार माणसासोबत झोपलेला आहेस, तू चार माणसासोबत अशा प्रकारचं ते चार माणसं म्हणजे मीच होतो, त्या चार माणसाला तू ओळखलं नाहीस, अशा प्रकारचं मला ओळखायला चूक केलीस का, अशा प्रकारचं देव त्या माणसाला सांगत होता, असं त्यानं स्वतः ते सांगितलेलं आहे. त्यासोबत हे एक स्वप्नामध्ये घडलेलं होतं, पण स्वप्नामध्ये सुद्धा देवानं अशा प्रकारची हकीकत त्यांनी खरोखर घडलेलं सांगितलं म्हणून त्याला खरं वाटतंय. मात्र अशा गोष्टीवर कोणी विश्वास ठेवत नाही आणि अंधश्रद्धा तर बिलकुल कोणीही पसरवण्याचं काम करत नाही आहे. परंतु ज्या काही आता वारकऱ्याच्या भावना असतात, त्याने स्वप्न पाहिलेलं असेल वारकऱ्यानं आणि त्या स्वप्नातून या सगळ्या गोष्टी पुढे आलेल्या असतील. मात्र देवाची श्रद्धा ही वारकऱ्यांची कशा प्रकारच्या देवावर श्रद्धा असते हे याच्यातून कळते की रात्रंदिवस नामजप करतायत, रात्रंदिवस देवाचं नामस्मरण करतायत आणि अर्थातच त्यांच्या स्वप्नामध्ये देवाशिवाय दुसरं कोणी येणार नाही. कारण सतत तुम्ही जर पांडुरंग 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 म्हणत असाल तर तुमच्या ध्याना मनामध्ये स्वप्नामध्ये पांडुरंग नक्कीच येणार आहे. आणि असंच त्या वारकऱ्यासोबत घडलं होतं. त्यानंतर त्याला उघड झालं, त्यानं सगळं पुन्हा सांगितलं की मला ते माझं ते स्वप्न होतं आणि या स्वप्नामधून या सगळ्या कल्पना आलेल्या असाव्यात आणि हे सगळं काही जरी खोटं असलं तरी सुद्धा मला माझ्या परमात्म्याचं दर्शन हे झालेलंच आहे, मी परमात्म्याला दर्शन झालं म्हणूनच मानतो, अशा प्रकारे त्याच्या एक भावना आहेत आणि त्याच्या भावना कुठेतरी मांडाव्या, त्याच्या भावना कुठेतरी सांगाव्या, लोकांपर्यंत पोहोचाव्या म्हणून या व्हिडिओद्वारे आपण हे सगळं सांगितलेलं आहे. जे काही त्यांनी स्वप्न पडलेलं सांगितलं ते अतिशय खरं तर त्याला सुखद धक्काच म्हणावा लागेल, परंतु एक मोठा धक्का सुद्धा म्हणावा लागेल. कारण या स्वप्नामध्ये स्वतः देव येऊन जर सांगतायत, देव येऊन बोलतायत, तर खरंच अर्थातच त्याचं स्वप्न म्हणजे भाग्याचं स्वप्न असणार आहे आणि या स्वप्नामधून कुठेतरी त्याला देवाचं दर्शन झालं अशा प्रकारचं तो स्वतः म्हणतोय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय या घटनेबद्दल comment बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच विविध माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.